निफाड तालुक्यातील गोदावरी नदीच्या तीरावरील प्रसिद्ध असलेल्या संतवण नक्षत्रवण सर्वात उंच 111 फूट अभय हनुमान मूर्ती असलेल्या खेडलेझुंगे येथील परमपूज्य तुकाराम बाबा विद्यालय या ठिकाणी सन 1990-91 मध्ये दहावीत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम 35 वर्षांनी संपन्न झाला. शाळेच्या प्रवेशद्वारातून जसजसे वर्गाच्या दिशेने पावले येत असताना विद्यार्थी विद्यार्थिनींना गहिवरून आले. माझी शाळा, माझा वर्ग, माझा बेंच आणि 35 वर्षापूर्वीचा तो शाळेतील शिक्षकाचा आवाज. विद्यार्थ्यांचा गोंगाटाचा आवाज जणू कानी येत होता. बऱ्याच दिवसांनी शिक्षकांना पाहताच विद्यार्थिनींना जणू सासरहून माहेरी आल्यावर आई वडील भेटताना जेवढा आनंद मिळतो तेवढा शिक्षकांना बघितल्यावर झालाय. या कार्यक्रमासाठी अध्यापन करणारे शिक्षक गांगुर्डे सर, गणित व विज्ञान विषयाचे शिक्षक खापरे सर, मराठी समाजशास्त्र विषय शिक्षक HK Thackeray sir, भूगोल विषयाचे शिक्षक MB Thackeray sir, इंग्रजी विषयाचे शिक्षक TG Kadam sir, चित्रकला विषयाचे शिक्षक सावंत सर यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. सुरुवातीला उपस्थित असणाऱ्या सर्व शिक्षकांचे विद्यार्थ्यांनी ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत शिक्षकांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला व सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. सर्व शिक्षकांच्या चरणी 35 वर्षांनी पुन्हा सर्व विद्यार्थी नम्रपणे लीन झाले. यावेळी शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प व भेटवस्तू देऊन शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व उपस्थित वर्ग बंधू भगिनींनी आपले नाव, घेतलेले शिक्षण, करत असलेले व्यवसाय, मुलं याविषयी माहिती दिली. आपले मनोगत व्यक्त करताना सर्व शिक्षकांनी आम्हाला पूर्वीचे विद्यार्थी आणि आत्ताचे विद्यार्थी यांच्या संस्कारांमध्ये झालेला बदल, आत्ताच्या विद्यार्थ्यांना कसे संस्कार केले पाहिजेत, आपली असणारी जबाबदारी याविषयी अनमोल असे मार्गदर्शन त्यांच्या भाषणातून माध्यमातून केले व विद्यार्थी शिक्षकांच्या स्नेहसंमेलनाचा कार्यक्रमास केलेल्या स्वागताने ते भारावून गेले. शेवटी समाजशास्त्रविषयी शिक्षक MB Thackeray यांचा वाढदिवस असल्याने केक कापून उपस्थित सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शरद जोशी यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन पंडित घुमरे, दगू नागरे, रमेश पाटील, राजेंद्र घोटेकर, शरद जोशी, सुनील गोरडे यांनी सहकार्य केले. स्नेहसंमेलनासाठी सुनीता घोटेकर, इंदिरा गवळी, शारदा आडके, रामप्यारी, शोभा भागवत, सविता भारती, सविता घोटेकर, पद्मा घुमरे, कैलास गोरडे, राधाकिसन घोटेकर, जयवंत गोसावी, किसन झुरडे, अशोक घोटेकर, सोमेश्वर डेरले, संजय गोसावी, भाऊसाहेब वारुळे, ज्ञानेश्वर अडसरे, अण्णा निंबाळकर, प्रदीप अहिरराव आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे सध्याचे मुख्याध्यापक कोटकर यांनी सर्व प्रकारची व्यवस्था करून दिली व अनमोल असे सहकार्य केले. आभार संजय गोसावी यांनी मानले. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळी थडी.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः।